नमस्कार, SMR news मधून खळबळजनक बातमी. अमरावतीचा राजापेठ पोलिसांनी जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. पल्सर गाडीचा हिसकावणाऱ्या दोघांना अटक, 80,000 रुपयाची गाडी जप्त. 11 ऑगस्ट 2025 रोजी फिर्यादी सागर अरुण महाजन यांनी राजापेठ पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली की त्याच दिवशी रात्री 9:30 वाजता सुमारास जयनगर येथे त्यांच्या मित्रांची पल्सर गाडी क्रमांक MH 27 AD 2625 घेऊन जात असताना आरोपी आकाश मानमोडे आणि अजय वानखडे यांनी त्यांना थांबवून जुन्या पैशाच्या व्यवहारावरून शिवीगाळ केली आणि गाडी जबरदस्तीने हिसकावली. यावरून राजापेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी आकाश शंकरराव मानमोडे वय 32 राहणार चौरेनगर आणि अजय गणेश वानखडे वय 25 राहणार चौरेनगर यांना ताब्यात घेतले. आरोपी आकाशकडून 80,000 रुपये किमतीची चोरीची पल्सर गाडी जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक आयुक्त खताले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी केली. जबरी चोरीच्या या घटनेनंतर पोलिसांची पुढील कारवाई काय? अमरावतीत गुन्हेगारीवर अंकुश लागणार काय? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.